प्रश्न, गोऱ्या बाईच्या चिमणीचा रंग कसा असतो? उत्तर, सावला. प्रश्न, महिलेने पुरुषांच्या कुठल्या अंगाला हात लावल्यावर ते खूप उत्तेजित होतात? उत्तर, पुरुषांच्या बाबूराव हातात घेऊन हलवल्यावर ते खूप उत्तेजित होतात. प्रश्न, नवरा खूप दिवस घरात नसताना बायको आपल्या चिमणीची भूक कशी मिटवते? उत्तर, ती आपल्या बोटाने किंवा काकडीने आपल्या चिमणीतून पाणी काढून टाकते. प्रश्न, नवरा आपला बाबूराव तिच्या तोंडात का टाकतो? उत्तर, तसं केल्याने त्याला परमोच्च आनंद मिळतो म्हणून. प्रश्न, उंच आणि पातळ बाई सोबत करायला मजा येते की बुटकी व जाड सोबत? उत्तर, बुटकी व जाड महिलेसोबत करायला जास्त सर्वात जास्त मजा येतो. प्रश्न, पुरुष महिलेसोबत काम करत असताना तिच्या चिमणीतून किती वेळा पाणी निघतो? उत्तर, जवळपास महिला तीन ते चार वेळा पाणी सोडते. प्रश्न, महिलेला उत्तेजित करण्यासाठी काय काय करावे? उत्तर, तिच्या मानेला चुंबन घेऊन एक बोट चिमणीत टाकून हिलवा, ती पागल होईल. प्रश्न, बाईसोबत मागून कार्यक्रम चालू असताना काय करावं की ती खूप जोरात ओरडेल? उत्तर, मागील भोकात बाबूराव टाकल्यानंतर एक बोट तिच्या चिमणीत टाकल्यावर. प्रश्न, एका दिवसात महिला किती जणांसोबत करू शकते? उत्तर, साधारण ती आठ ते दहा जणांसोबत करू शकते. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.